नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, सकाळचे वाजले दहा, पण वाटत नाही कारण की ढगाळ वातावरण आहे. सूर्यदेवताचं अजून काय आगमन झालेलं नाही, म्हणजे झालं सकाळी सकाळी, पण आता डायरेक्ट गायब होऊन गेले बरं का, कारण दिसानाच कुठं झाले. मी <coughs> आजपासून ना शुक्रवार, शनिवार, रविवार तीन दिवस आपल्याकडे पावसाचं प्रमाण सांगितलं आहे. हो, जास्त नाही पण थोड्या प्रमाणात पाऊस येईल. पाऊस आलाच तर ठीक आहे, काय अडचण नाही, पण गारपीट नको व्हायला. गारपीट जर आली तर शेतीतून पूर्णपणे नुकसान होईल. पाऊस आला तर नुकसान होणार आहे, कारण का जे काढणीला कांदे आले तर त्यातलं जर पोंग्यात पाणी गेलं कांद्याच्या तर ते कांदे पूर्णपणे सोडून जाणार आहे. एक तर त्यातले पहिले ते कांद्याला भाव नाही, आणि त्यातल्या पहिले जे पहिलेच कांदे खूप सडतात ऑलरेडी, आणि त्याचा हजार पाऊस आला तर म्हणजे सांगतो ना, पहिले जे कांदे पन्नास टक्के कांदे हातात पडायचे त्यातले परत काहीच पडणार नाही, म्हणजे पूर्ण नुकसानात नुकसान शेतकऱ्याचं होणार आहे. निसर्गाचा हा एक नियम आहे, कारण का जर निसर्गानं साथ जर दिली तर शेतकरी काही करू शकतो, पण जर निसर्गानं साथ साथ जर सोडून जर दिली तर शेतकऱ्याचं काही खरं नाही, कारण का पावसापुढं कोणी काही करू शकत नाही बरं मित्रांनो. तर सकाळी आपलं का तर नाही का आज काम जास्त काही नाही, आपल्याला नाही का डोंगर लावायचे. काल आपल्याला गिनीगोत लावायचे, गिनीगोत पसरून ठेवलं आहे तर ते उघडं दाखवून ठेवावं लागणार आपल्याला, आणि त्यानंतर त्याला पाणी बंद उडायचं. पण आता सु आज लाईट नाही तर सोलर काय चालवू शकत नाही, कारण ढगाळ वातावरण आहे. तर आज आपण काय करू, आपल्या डोंगरासाठी रान तयार करायचं आहे, म्हणजे ऑलरेडी बेड पाडून ठेवलं डोंगरासाठी आपण, तर तिथं आपल्याला नाही का मल्चिंग आथरून पस आत आथरायचं आहे आणि ड्रीप पण पसरायचं आहे. तर पहिले आपण ड्रीप पसरून घेऊ आणि नंतर मल्चिंग आथरायला सुरुवात करू. आज आपल्या गावामध्ये एका ठिकाणी एक श्राद्धाचा कार्यक्रम आहे, तिकडे पण जायचं आपल्याला, कारण कामाचे सांगतो ना, आपल्या घरचे कामं बघायचे आणि दारचे कामं आपल्याला मॅनेज करावं लागतं. त्या हिशोबाने पटापट आपलं घरचं जे काम आहे आटपून घेऊ एकदा. आणि सकाळी सकाळी आपलं जिथे म्हणजे काम असं काही ना, जर कुट्टी वैरण करणं, ते वैरण करून ठेवले काही खाता इकडं, बकऱ्यांना पण खायला करा टाकून, बकऱ्या पण निवांत खातं, कुट्टी किती मोठी करून ठेवली कुट्टी पण निवांत खातील काय त्या. तर आता आपण काय करू, आपल्याला ड्रीप पसरायचं, त्यासाठी पाईप वर घेऊन पाईपला होलं पाडून त्याला थोडं टोट्या वगैरे पसरून देऊ बसून देऊ, आणि त्यानंतर नळ्या पसरून घेऊ. आणि आप्पा आल्यानंतर आपण नाही का मल्चिंग आथरून देऊ, कारण डोंगराला आपल्याला मग डोंगरे मल्चिंगवर लावायचे. मल्चिंगचा फायदा आहे की इथून पुढे उन्हाळ्यामध्ये पाण्याची थोडीशी कमतरता राहील, आणि त्या हिशोबाने कसं जे पाण्याचं बाष्पीभवन जास्त प्रमाणात होतं तर ते होणार नाही, बेड कंटिन्यू ओलासर राहील आणि पाण्याची बचत होऊन डोंगर आपले भरपूर निघतील. त्या हिशोबाने आपल्याला मल्चिंग आणि बेडवरती पसरायचं आहे, तर ते कामावरून घेऊ मित्रांनो. चला आजच्या दिवसाला सुरुवात करण्यापूर्वी तुम्ही आमच्या चॅनलवरती नवीन असाल चॅनल नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करायला विसरू नका. सूर्यदेवताचं आगमन झालं मित्रांनो बरं का. आता आपण नाही का आपण तिकडे गावावरती सिंगल पलटी मारून दिले, तर ऊन पडलं तर सिंगल चालवून जाईल. इकडे आपण एक पाईप पसरवलं, ट्रिपसाठी तोट्या बसवल्या, तर नळ्या घेऊन येऊ आणि तीन बेडला नळ्या पसरून देऊ आपण बरं का.
मित्रांनो, कार्यक्रम आवरला आणि घराकडे निघालो आपण. तेवढं आपली गाडी पंक्चर झाली बरं का. गाडी पंक्चर झाली, मग गावात गाडी घेऊन गेलो, पंक्चर वर काढलं. बरं, गाडीचं टूप चिरलं तर पंक्चर व्यवस्थित काढून घेतलं गाडीचा. आणि आता आपण आलो घरी, गाडी गाडी घेऊन लावली. तर आपण आता जायचं आहे शिवरायला गणपती मंदिरावरती. तर संध्याकाळच्या टायमावर वेळ झाली, आपण चार साडेचार वाजलेत. सूर्य मावळतील चाललं, त्याच्यामुळे गायींची संध्याकाळची वरणची व्यवस्था करावी लागणार आपल्याला. ऑलरेडी सकाळची कुठं तशी पडलेलीच आहे, आता गायींना वरती बांधून त्यांना शेणपाणी आवरून घेऊ आपण एकदा, आणि बाकी शेळ्यांना पण साईड बांधून देऊ. आपलं पहिलं महत्त्वाचं काम हे आहे. आणि आपल्याला आता काकडी तोडायची होती, पण उद्या मंडी जाणं शक्य नाही आणि काकडी तोडून होणार नाही, कारण एकटाच आहेत, काकडी शक्य नाही तोडणार. आप्पा गणपती चालल्यामुळे काकडी होणार नाही तोडून. तर उद्या सकाळी लवकर होईल आपण काकडी तोडायला, परवासाठी आपण उद्या तोडून ठेवू, जेणेकरून काकडी जास्त मोठी होणार नाही. कारण का आत्ता उद्या संध्याकाळी तोडायला गेलो तर उद्या दिवसभरात काकडीची साईज खूप मोठी होऊन जाईल. त्या अनुषंगाने आपण उद्या दुपारी सकाळी सकाळी लवकर तोडून काकडी. आत्ता पहिले गायींसाठी वरती बांधून गायींना आणि त्यांना वैरणीची व्यवस्था करून देऊ आपण बरं का. शिवाशेट रडायला लागले. अमोल भाऊ आला होता, त्याचे मित्रमंडळ, त्यांच्यासोबत त्याला मंदिरात जायचं होतं. त्याचे नेमकं शूज कुठं ठेवले त्याला माहीत नाही, त्याच्यामुळं काही गेलो नाही आपण तिकडं. आपली मनी भाऊ आपण आहे ना काल गिनी गवत लावलं होतं, तर त्यातले थोडेसे एक सरी लावायची राहिली ते, तर ती लावायला पूर्ण करून घेऊ. शिवाला पण घेऊन चल दादा. इकडे गायींचं शेण वगैरे तर आवरून गेलं आहे. तर आता नाही का पहिले आपण गिन्नी गवताचं काम पूर्ण करू आणि मग दिवस मावळून जाईल तोपर्यंत, आणि तो व्हिडिओला पण थांबण्याची वेळ होऊन जाईल तेव्हा. तर आता सध्या आपण एक वेळ राहील व्हिडिओ लावायची पूर्ण करू एकदा, आणि त्यानंतर नाही का कोंब उघड आहे ते झाकून द्यायचा प्रयत्न करून देऊ. चल शिवा. मित्रांनो, आपल्या गिन्नी गवताच्या संपूर्ण कांड्या आहे ना पसरून झाल्या का संपूर्ण. आपण काय केलं आहे, एक सरीला सरीला आपण गिन्नी गवत पसरवलेलं आहे, कारण का आपल्याला नाही का याला ड्रीप पसरवायचं आहे. तर मधली जी ब्लँक सरी आहे त्याच्यात ड्री याच्याला ड्रीप टाकणार आपण, आणि ड्रीप जास्त ओलं झाल्यानंतर ही सरी पूर्णपणे भिजून जाणार आहे. आपण यात पण लावू शकतो डोंगरे, पण प्रॉब्लेम काय होईल की नंतर आहे ना जेव्हा आपण तोडणीला येईल गिन्नी गवत, तर तोडणीला आल्यानंतर सरीजवळ जे नळी राहील ती नळी कोयत्याच्या सहाय्याने तुटल्या जाईल. तर त्या हिशोबाने आपण काय केलं तर एक सरी ब्लँक ठेवली आतमध्ये, आणि जेणेकरून नळी पण तुटणार नाही आणि गिन्नी गवत चांगलं डेव्हलप होईल. कारण गिन्नी गवत आहे एकदा पहिला तोडा झाल्यानंतर दुसऱ्यांदा ना खूप फुटतं, फुटवा घेतं, खूप फुटतं ते. तर त्या हिशोबाने आपण हा प्लॅन केला आहे. आणि जवळ इथून पुढे जवळपास आहे ना आपली संपूर्ण शेती आपण ड्रिप आणि तुषार सिंचन यांच्या माध्यमातून शेती आपण पूर्ण करणार आहे. कारण का हातानं पाणी भरणं शक्य नाही, म्हणजे शक्य कसं नाही, कारण का एकटाच असल्यामुळं नाही का सर्वच कामांचा प्रॉब्लेम होतो. कारण की आपण बाकीची घरची कामं बघावं लागतं आपल्याला, दारची कामं बघावं लागतं, शेती पण पाहिजे, बाहेरचे कामं पण बघायचे असतात, सावकार कार्यक्रम सर्व गोष्टी बघायच्या असतात. त्या अनुषंगाने होत नाही ॲडजस्ट. आणि आपलं एक प्रॉ म्हणजे भारी उत्तर म्हणजे आपलं सोलर जे बसवलं आहे तर सोलरचा फायदा असा होतो की तुम्हाला शेतीसाठी म्हणजे कोणत्या पिकासाठी किती वेळ पाणी सोडायचं आपण तो टाईम सेट करू शकतो आपण. मागे आता मी काकडीला पाणी सोडायचो तर एक तासासाठी पाणी सोडायचं असतं तर एक तासाचा आपण टाईम एकदा सेट करून दिला मला सोलरला तर ते एक तासात चालू होऊन जायचं. एक तास पूर्ण झाला की एक्झॅक्ट एक तासानंतर सोलर बंद होऊन जायचं. म्हणजे टाईम टू टाईम पाणी भेटायला मदत झाली आपली त्या हिशोबाने. तर इथून पुढे सर्व शेती आपली ड्रिपवरतीच राहील आणि सिग्नलवरतीच राहील. फक्त म्हणजे फक्त म्हणजे काय तुम्हाला सांगायचं ठरलं तर अंदाज फक्त आपला एवढंच राहील की हाताने आणि मनुष्याचं म्हणजे मनुष्यबळ जास्त लागणार नाही या अनुषंगाने आपण असं प्लॅ प्लॅनिंग तिथून पुढे ठेवणार आपण. आपण इकडं घास पण टाकलेला तो पण रेन पाईपवर टाकल्यावर का आपण म्हणजे जेणेकरून तो घास भरायचा पण ताण वाचेल आपला हातभारांना. हातभारांना पाणी जे भरणं राहील ते संपूर्ण आपण नव्वद टक्के नव्वद म्हणजे नव्याण्णव टक्के आपण कमीच करणार आहे त्या हिशोबाने. तर इकडं रेन पाईप टाकला की त्या साईडला कांदे लावायचे ते पण आपण ड्रीपवरतीच करणार आहे. इकडे आपण डोंगरे लावलेले अनुषंगाने डोंगरे पण आपल्याला पूर्ण ड्रीपवरती ड्रीप आणि मल्चिंग येईल. मल्चिंगचा फायदा एकच होतो की आता यामध्ये जे झाडाजवळ जे गवत होतं ते गवत होणार नाही आणि आतमधलं जे गवत आहे आतमध्ये आपण राऊंड ऑफ वगैरे म्हणा बाकी तणनाशक औषध फवारणी करून जर दिली तो निंदाचा ताण वाचेल. म्हणजे काय म्हणता येईल ना की मॅनेजमेंट जर व्यवस्थित ठेवलं तर जास्त कमी खर्चात कमी वेळेत तुम्ही जास्त कामं करू शकता या हिशोबाने आपण प्लॅनिंग केल्यावर का. मित्रांनो इकडे सूर्य मावळतीला गेला आहे आणि आजचा ह्या मावळत्या दिवसासोबत मावळत्या सूर्यासोबत त्या व्हिडिओ थांबवायची वेळ झाली. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवरती चॅनल नक्की सबस्क्राईब करा. भेटू अशा पुढील नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत नमस्कार सर्वांना.